नमस्कार, माझं नाव जिया सुनील गायकवाड. मी बोरीवली शेड्यूल सहाची विद्यार्थिनी आहे. आत्ताच मी junior Miss India season four या इव्हेंटमध्ये भाग घेतला होता आणि तिथे मला मिस कॉन्फिडेंट हा अवॉर्ड मिळाला. तर या पूर्ण जर्नीमध्ये मिरॅकल्स अकॅडमीची मला खूप मदत झाली, म्हणजे मिरॅकल्सच्या लेक्चर्सची खूप मदत झाली. जसं जेव्हा मी ऑडिशन द्यायला गेलेली मुंबई ऑडिशन्स, तेव्हा आधी आम्हाला रॅम्प वॉक करायचा होता, त्यानंतर इंट्रोडक्शन द्यायचं होतं जजेससमोर. तर तिथे मला वाचाशुद्धी या लेक्चरची आठवण आली आणि मी जे जे आपण वाचाशुद्धीमध्ये केलेलं, जे जे फॅकल्टीजने शिकवलेलं ते सगळं मी फॉलो केलं आणि जेव्हा मी इंट्रोडक्शन दिलं ते जजेसना खूप चांगल्यापणे कळलं. तर त्यामुळे मला जजेसने फिनालेसाठी सिलेक्ट केलं. त्यानंतर झालेल्या इंडियन कल्चरल राऊंड, म्हणजे तिकडे पहिला राऊंड इंडियन कल्चरचा होता, त्यामध्ये मला स्पीच बोलायची होती, म्हणजेच आपल्या कल्चरला दाखवायचं होतं सगळ्यांसमोर स्पीच बोलून. तर तिथे पण मी महाराष्ट्रीयन कल्चर घेतलं होतं. तर मी स्पीच बोलली आणि त्यामध्ये पण मला वाचाशुद्धीचा इम्पॉर्टन्स कळला की किती इम्पॉर्टंट असतं भाषेला शुद्ध ठेवणं. त्यानंतर होतं माझा फिनाले, जो वेस्टर्न राऊंड होता आणि गाऊन राऊंड होता. तर त्यामध्ये नवरस हा लेक्चर खूप इम्पॉर्टंट ठरला, कारण आपण जेव्हा चालतो, जेव्हा रॅम्प वॉक करतो, तेव्हा आपल्याला ऑडियन्सबरोबर कनेक्ट व्हायचं असतं. तर तेव्हा आपले एक्सप्रेशन्स महत्त्वाचे असतात ऑडियन्सबरोबर, जजेसबरोबर, कॅमेरामॅन होते त्यांच्याबरोबर. तर या सगळ्यांबरोबर आपल्याला कनेक्ट व्हायचं असतं. त्यासाठी नवरस हा लेक्चर खूप इम्पॉर्टंट होता. म्हणजेच एक्सप्रेशन्स कसे द्यायचे, मी कसे द्यायला हवे होते आणि मी कसे दिले, हे सगळं मला नवरसमध्ये कळलं. तर आता सध्या मी वारी ही एकांकिका पण करते आहे. पुण्यामध्ये अतुल परचुरे बालकला करंडकमध्ये या एकांकिकेला तिसरा क्रमांक प्राप्त झाला. तर त्यामध्ये मी शिक्षिका म्हणजे लीड रोल करत आहे. तर या शिक्षिकेची जी भूमिका आहे ती निभावण्यासाठी दोन खूप इम्पॉर्टंट लेक्चर होते, ते होते कॅरेक्टरायझेशन आणि फिजिकल मुवमेंट. कॅरेक्टरायझेशन कसं, ते जेव्हा मी शिक्षिकेचा रोल प्ले करत होती तेव्हा मी माझ्या क्लासचे म्हणजे माझ्या स्कूलची शिक्षिका कसे बिहेव करतात ते रूल्स मी फॉलो केले होते. तर मी बघितलं की माझी शिक्षिका कशी वागते, कशी बोलते, हे सगळं कॅरेक्टरायझेशनमध्ये आलं. तर हे सगळं आमच्या फॅकल्टीजने आम्हाला शिकवलेलं होतं. नंतर फिजिकल मुवमेंट, स्टेजचा कसा वापर करायचा, आमचे शिक्षिका क कशा चालतात, कसं शिकवतात, कसं बोलतात, त्याची बॉडी लँग्वेज कशी आहे, हे सगळं फिजिकल मुवमेंटमध्ये आलं.
तू माझी आई? हो, हो.
मीच तुझी आई, मी तुझी आई, मला माफ कर.
सगळ्या मेंटर्स, सगळ्या टीचर्स, सगळ्या फॅकल्टीज, सगळे माझे फ्रेंड्स, या सगळ्यांचं खूप thank you. त्यांनी मला खूप नॉलेज दिलं, खूप सपोर्ट दिला मला. Last but the not the least, आमचे सर म्हणजे मिरॅकलचे हेड प्रमोद सर यांनी पण खूप चांगलं काम केलं आहे ही अकॅडमी उभी करून, की आमच्यासारख्या म्हणजे लहान ते मोठ्या किती पण वयाच्या लोकांना, माणसांना ॲक्टिंग करायची, ॲक्टिंग शिकायची संधी दिली. Thank you.